तुम्ही असं झाल्यावर तुम्ही काय करसाल हो? किती शिव्या देसाल देवाला? परंतु असं नाही, कोणत्याही अनुकूल परिस्थिती असो, म्हणून शास्त्रामध्ये म्हटलंय विठ्ठल विठ्ठल साधू तोच आहे काय की अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो सम राहतो, चित्ताला डगमगू देत नाही. आणि म्हणून आणि मग तुम्ही म्हणाल की अशी अवस्था निर्माण कोणत्या कारणामुळे होते आणि तुकोबारायाची ही जी अवस्था आहे ही कशी झाली? कोणीतरी साधकाने त्या ठिकाणी तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज अहो तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला असं दिसून येतं की तुमचे आर्थिक दृष्ट्या तुम्ही दुर्बल आहात, घरी त्या ठिकाणी समृद्ध नाही आहात, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एवढे समाधानी दिसत आहात. त्यावेळेस तुकोबारायांनी सांगितलं, म्हटले अरे बाबा मी माझ्या जीवनामध्ये पंढरीची वारी हाती घेतली आहे, मी देवाचं नामस्मरण हाती घेतलं आहे, मी प्रत्येक एकादशीला त्या ठिकाणी उपवास करतो. आता इथे बसल्यापैकी मला सांगा किती जण उपवास करत नाहीत? सगळे एकादशी करतात आहे की नाही? तुम्ही हातवर केला, टेकायला घेतला, मला वाटलं का टाळकरीन एकादशी करत नाही. ते बसल्यातले हुकले का तर ते सपाटून जातात, तुम्ही टाळकऱ्यातल्या केली नाही तर मग अवघड होईल का नाही? प्रत्येक व्यक्तीने सज्जनांनो, अहो आपल्या साधू संतांनी पंधरा दिवसातून पहिले तर तीन दिवस सांगितलं होतं की दशमीच्या दिवशी एक भुक्त राहा, एक वेळ जेवण करा, एक वेळ जेवायचं नाही, एकादशीला काहीच खाऊ नका, आहे का नाही? परंतु आपल्या लोकांनी त्या ठिकाणी काढलं, काय काढलं, काय काढलं?
भगर.
फल आहार. किंवा चला नाही पूर्ण दिवस दम निघत तर फल आहार करा. काय करा? फल, फल म्हणजे फळ आहे का नाही? फल आहार करा, फळ खाऊन राहा. आपण केलं फराळ, आहे का नाही? काय काय आहो एकादशीला भगर काय, आज तर त्या ठिकाणी भगरीचा शिराच होता, आहे की नाही? भगरीचा शिरा काय, भगरीचा भात काय, साबुदाण्याची खिचडी काय, साबुदाण्याचे वडे काय, आमटी काय, आता किती किती सांगू फराळाचे आयटम आहे की नाही? अहो फल आहार करून त्या ठिकाणी देवाचं नामस्मरण करा, याच्यासाठी संतांनी लावून दिलं होतं. परंतु ठीक आहे, आपल्या संतांनी सांगितलं चला बाबा कलियुगातले लोक आहेत, हे पूर्ण दिवसपर्यंत उपाशी राहू शकत. मग साधू संतांनी सांगितलं बाबा दिवसभर चरा, पण एकादशी आता तर काही अडचण आहे का? दिवसभर खात राहा, फराळ खा, फक्त फराळाचंच खा बरं. तुम्ही म्हणसाल महाराज दिवसभर खा, आहे का नाही? म्हणून पंधरा दिवसातून एक एकादशी धरली तर काही बिघडतं का? चला आता तुमचे सगळे भाग्यवान लोक आहे, तुम्ही तुमच्या गावात तुमच्या परिसरात त्या ठिकाणी फिरता सप्ताह आपल्याला पाहायला मिळतो, तुम्ही सर्व वारकरी आहात. आणि म्हणून आजपर्यंत ज्याने धरली नसल काय त्याने आता धरा पुढच्या एकादशीपासून, आहे का नाही? कारण संतांचं महाराजांचं प्रमाण आहे, एकादशीशी अन्नपान जे नर करती भोजन. काय एकादशीला जे लोक अन्न खातात तर एकादशीच्या दिवशी जे जेवण करतात, मग तुम्ही म्हणसाल डॉक्टरनं महाराज आम्हाला उपवास धरायला सांगितला, पण डॉक्टरला हे माहित नसतं तुम्ही किती फराळ खाता म्हणून, हे माहित असतं डॉक्टरला? अहो पोटभर झाल्यावर काय डॉक्टर नाही म्हणणारे. म्हणून ध्यानात ठेवा, एकादशीच्या दिवशी जे लोक अन्न खातात.
एकादशी खाईल जो. एकादशी.